हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
हाय हाय फॅमिली,
मित्रांनो, आज आम्ही चाललोय एका बैलांचा पट बघण्यासाठी.
आलेलो आहे बैलांचा पट, बैलांचा पट,
तो मित्रांनो बघा, तुम्हाला दाखवतो आता
बैलांचा पट.
बैलांचा पट दाखवतो बघा. हे आमच्या गावचे मुलं आहेत. हे बघा किती गर्दी आहे खूप. आता शेतामध्ये
काका इकडे पहा.
पट दाखवण्यात येणार नाही.
आता प्रॅक्टिस
हे दोघांचा पट आहे. हे बघा,
प्रॅक्टिस साठी आणलेले दोन बैल, एक मध्ये सोम्या
जयशा आणि शुभ्या ह्या बैलांचे नाव आहेत.
सोम्या आणि खंड्या.
तरी मित्रांनो बघून घ्या.
नाही सोम्या.
हे बघा किती पब्लिक जमा झाली. बघा मित्रांनो, आता लगेच पटाला सुरुवात होत आहे. ही आहे bailgada sharyat. तरी सर्वांनी एकदा पूर्ण पूर्ण व्हिडिओ बघा, खूप छान व्हिडिओ होणार आहे. बघूया पुढे काय होते. हे बघा, आमच्या गावच्या शेजारील हे शेत होतं, त्याच्यामध्ये आज हा व्हिडिओ बनवण्यात येणार आहे. हे शेतामध्ये तूर होती, पण तुरीचं कटाई झाली आहे आणि तूर काढण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, आता बघा सुरुवात होत आहे. बघा काही क्षणामध्ये लगेच येणार आहे बैलगाडी.
योगेश काका, ओ योगेश काका, ओ मला गाडीचा मालक ठरवून द्या ना. ओ ओ ओ काका, काका मला गाडीचा मालक ठरवून द्या ना.
हे बघा बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो, खूप छान असा पट.
बैल काही सरळ शेतामध्ये आलेले नाही, दुसऱ्या रूटने घुसले होते आणि त्यांच्या गळ्यातली कुठं काही दोऱ्या पण सुटलेल्या आहेत,
ए यार, असं कसं घोडा कुणीकडे पळतो? ए दगडा खाकड्यात घातली नेऊन.
बघून घ्या. आणि हे बघा आमच्या गावचं काळा माकड,
हे बाय ना ते ड्रायव्हर जमत नाही, दुसरीकडे गेले बैल.
हे बघा किती गर्दी जमली.
बैलाला सध्या ज्ञान नाही, सध्या बैलाला ज्ञान नाही.
हे बघा आमचे गावचे बैल, हे बघा.
अरे इकडून अरे हे सीन दाखव. इकडे आहे ना, इकडे काय आहे?
आता परत एकदा होणार आहे सुरुवात बैलगाडा शर्यतची. बघूया, खूप मजा येणार आहे. बैलांना काय रस्ता दिसत नाही, कुठे
आणि मला काय सुचत नाही.
कुठे पण जात आहेत.
नाही रे बाबा, मला दम आला.
हे बघा आमच्या गावचं वातावरण असं काही. बघा आता मित्रांनो लगेच सुरुवात होत आहे.
हो, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या.
येऊ द्या, येऊ द्या.
परत घोड्याकडून आवडलं ते त्याच्याकडून आवडलं नाही का?
हे बघा मित्रांनो, हे बघा किती पब्लिक आहे पाठीमागे.
मायले एक नंबर.
हे बघा मित्रांनो, त्यांचा बैलगाडा शर्यत झालेली आहे या दो दोघांची आणि एक परत एक नवीन बैलजोडी आणलेली आहे. आता बघूया हे कसे पळतात, बघून घेऊ आपण आता हे जिंकतात का कसे. आता हे गावरान आहेत, गावठी बैल आहेत आणि ते खिल्लार जोड होती. खिल्लार जोडने सोळा सेकंदामध्ये मारलेला आहे आणि हे गावठी बैल बघूया किती मिनिटांमध्ये मारतात. तरी मित्रांनो थांबा. मित्रांनो गावठी बैल आहेत, खूप हे बघा कस गावठी बैल काय एवढे पळाले नाहीत. परत बघा मित्रांनो कुठे चालले, पूर्ण वावरामध्ये.
म्हणजे गाडी रे.
हे बघा पब्लिक किती जमा झाली आमच्या गावची. अरे रस्ता दाखव, रस्ता दाखव त्याला. खूपच तापड बैल आहे हा.
बगळे आले पायाला.
कसं निघा लागले?
बघा मित्रांनो आकाशामध्ये पक्ष्यांचा थवा चाललेला आहे, किती छान थवा दिसतोय बघा.
काय करणार?
ओ मुलांना तवा पा तवा तवा पा आणि म्हणा जावा.
आम्ही येऊ दे ना, आम्ही येऊ दे ना.
बंद आहे गावातले दलिंद्र लोक, आम्ही इथे उभे आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार.
आता बघा मित्रांनो गावरान वर्सेस खिल्लार ह्या दोघांची जोड आहे. बघूया कोण जिंकतोय. हे बघा मित्रांनो रस्ता सोडला आणि शेताच्या बाहेर निघालेले होते.
हाय गाइस, हे मेरे देखिए बैल. दलिंदर लोक.
जमकार बैला दाबा गाडी.
ए!